24 वर्षीय तरुणाकडून 78 वर्षाच्या वृद्ध महिलेवर अत्याचार, नराधमाच्या बुलढाणात आवळल्या मुसक्या. अकोल्यातून अतिशय संतापजनक बातमी समोर आली होती. एका 78 वर्षीय वृद्ध महिलेवर अत्याचाराची घटना घडली होती. अकोला जिल्ह्यातील दाळंबी शेतशिवारात या 78 वर्षीय वृद्धेवर नातवंडाच्या वयातील युवकाकडून अत्याचार केल्याचा प्रकार घडला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर बोरगाव मंजू पोलिसांनी काही दिवसात अत्याचार करणाऱ्या युवकाला बुलढाणा जिल्ह्यातून अटक केली आहे. राहुल अर्जुन मोरे, वयवर्ष 24, राहणार शिलोडी, बुलढाणा असं या आरोपीचं नाव आहे. राहुल मूळ तूप विकायचा व्यवसाय करायचा. तो तूप विक्रीसाठी अकोला जिल्ह्यात आला होता आणि या वृद्ध महिलेला घरीच सोडून देतो असं सांगत तिला शेत शिवारात नेत वृद्ध महिलेवर अत्याचार केला होता. भर दिवसा ही घटना घडली होती. अकोल्यातून एका खाजगी बसनं 78 वर्षीय वृद्ध महिला दुपारच्या सुमारास दाळंबी गावाला जाण्यासाठी निघाली होती. दाळंबी गावातच असलेल्या राष्ट्रीय महामार्गावर वृद्ध महिला बसमधून खाली उतरली. येथून गावाकडं पायी जात असताना तिथे 3 जण मोटरसायकलनं आले आणि गावात सोडून देतो असं सांगत तिला रस्त्यालागत असलेल्या एका लिंबाच्या शेत शिवारात घेऊन गेले आणि तिघांपैकी एका 24 वर्षाच्या व्यक्तीनं तिच्यावर बळजबरी अत्याचार केलाय. हा प्रकार कुणाला सांगितल्यास जीवे ठार मारू अशी धमकीही वृद्ध महिलेला देण्यात आली. याच दरम्यान गावातीलच 2 लोक रस्त्यावरून जात असताना वृद्ध महिलेला दिसले. तिने आरडाओरड सुरू केली. आवाज कानावर पडताच त्या दोन्ही व्यक्तींनी शेताकडे धाव घेतली. हे पाहताच अत्याचार करणाऱ्या व्यक्तीने घटनास्थळावरून पळ काढला. त्यानंतर दोघांनी वृद्ध महिलेची सुटका करून सुखरूपपणे तिला घरी सोडलं. त्यानंतर महिलेने आपल्यासोबत घडलेला सर्व प्रकार कुटुंबियांना सांगितला. त्यानंतर लागलीच कुटुंबियांनी बोरगाव मंजू पोलीस स्टेशन गाठलं आणि घडलेल्या प्रकरणाबद्दल तक्रार नोंदवली. या प्रकरणात पोलिसांनी गुन्हे दाखल करून आरोपींचा शोध सुरू केला. विशेष म्हणजे आरोपी हा राष्ट्रीय महामार्गावरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला होता. त्यानंतर पोलिसांनी त्याचा शोध सुरू केला, परंतु त्याचा कुठलाही सुगावा लागत नसल्यामुळे या प्रकरणात बोरगाव पोलिसांनी आरोपी संदर्भात माहिती देणाऱ्या व्यक्तीला 50,000 रुपयाचा बक्षीस जाहीर केलं होतं. दुपारच्या सुमारास या अत्याचार करणाऱ्या राहुल मोरे याला बोरगाव मंजू पोलिसांनी बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील शिलोडी गावातून अटक केली आहे. ही कारवाई बोरगाव मंजू पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मनोज केदार, पोलीस निरीक्षक शंकर शेळके, PSI Gopal Jadhav यांनी केली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star TV 9, Borgaon Manju, Akola.